पुणे मनसेचे खडखटॅक. मराठी कर्मचारी वर्गावर अन्याय करणाऱ्या परप्रांतीय टीम लीडरला मनसे स्टाईल चोप. एअरटेलच्या कर्मचारी वर्गाला फ्लोअरवर हिंदीच बोलायचं, मराठी बोलले तर कामावरून काढून टाकेल, सणांना सुट्टी न देणे, तसेच गेले तीन महिने सदर मराठी पोरांचा पगार केला नाही आणि त्यावर त्या कामगारांनी मनसेकडे तक्रार केली की आमचा पगार थांबवला आहे, म्हणून त्या टीम लीडरने आपल्या मराठी पोरांना धमकी दिली की कौनसी भी सेना लेके आओ, नहीं बोलता मराठी आणि कामावरून काढून टाकतो, बघू कोण येतंय, असं म्हटल्याने आज मनसेच्या कार्यकर्त्यांनी संबंधित कर्मचाऱ्याला मनसे स्टाईलने चोप दिलाय. पाहूयात.
असे तरी फुगेरी तो आलाय तिकडून, फुगेरी दाखवून हसतो काय?
चल, कान पकड के माफी माग, चल.
याला प्रेमाने कळलं पाहिजे, प्रेमाने. त्याला कळत नाही का बरं? लोकांवर अन्याय करतोय.
चला पलीकडे चला.
मला ही सोमवारी पोरं कामाला घेतली नाही, मी येऊन ह्याला नाही मारणार.
इथं
गेलं माझं कुठं पडलं बस.
आहे दादा, चला. खुशाल असतोय.
राव, आम्ही नीट बोलतोय ना, हसतोय ना.
हे पाणी बॉटल दे भाऊला.
चुकी आहे त्याची, त्याला म्हणावं इज्जत मध्ये राहा तुम्ही. आणि माझी एक तुम्हाला ऐका ना, माझी तुम्हाला मराठी म्हणून हात जोडून विनंती आहे, असला जर बाहेर येऊन इथं रुबाब करत असेल तर एखादा पण सहन करणार ना एखादं पण. आणि तो सचिन कर्डी कोण आहे? तो जेवढं आश्वासन देतोय दोन दिवस चार दिवस, अरे शब्द तर पाळ. त्याचा फोन उचलतोय, शाबास सर बोला म्हणून. ही कुठली पद्धत आहे? जय महाराष्ट्र. मी आशिष साबळे पाटील, माझ्यासोबत मनसे सहकार सेनेचे जिल्हाध्यक्ष मनोज खराबी आणि तुषार मोरे आणि ही माझी पूर्ण माझ्यासोबत जे आहेत आज हे सगळे एअरटेल कंपनी वाकडेवाडीचे कर्मचारी आहेत. गेल्या महिन्याभरापूर्वी हे लोक माझ्याकडे तक्रार घेऊन आली होती की तिथे शाहबाज अहमद म्हणून असणारा जो टीम लीडर आहे तो आपल्या मराठी पोरांना मराठी सणांना सुट्टी देत नाहीये, त्यांना विकली ऑफ देत नाहीये, त्यांना गेले तीन महिने पगार केला नाही, फ्लोअरवर हिंदीच बोलायचं, त्याला मराठीची काय अलर्जी माहीत नाही. यांनी मला जशी तक्रार केली की बाबा तीन महिने पगार नाहीये, काही लोकांची लग्न ठरली होती आणि घरचे बाकीच्या सगळ्या गोष्टींचे प्रॉब्लेम्स होते आणि तरी या सगळ्या गोष्टी सुरू होत्या.
त्यावेळेला त्यांच्या लिगल टीमशी आणि एच आर लोकांशी मी बोललो की बाबा ह्या मुलांवर अन्याय करू नका, तुम्ही आपली ही मराठी पोरं कामाला येतात तुमच्याकडे, तुम्ही त्यांचं पेमेंट थकवतायत, त्यांच्यावर अन्याय करतात, हा कृपया अन्याय करू नका. ही त्यांना विनंती वजा त्यांना सांगितलं होतं, नाही तर आम्हाला यावं लागेल. गेले पंधरा दिवस मी त्यांचे सचिन काय नाव सचिन खर्डी सचिन खर्डी म्हणून एच आर आहे, त्यांच्याशी मी चर्चा करतोय आणि ते एकच गोष्ट सांगतात की मी दोन दिवसात वरिष्ठांशी बोलतो, चार दिवसात बोलतो, तरी त्यांनी काय तो प्रॉब्लेम सॉल्व्ह केला नाही. आज शेवटी हे सगळे कर्मचारी त्यांचा पगार मागण्यासाठी ऑफिसला गेले तर त्यांना म्हणला कौन सी भी सेना लेके आओ, तुम मनसे लेके आओ नहीं तो शिवसेना लेके आओ, कौन सी भी सेना लेके आओ, मैं तुम्हारा पेमेंट नहीं करूंगा, फ्लोर पे हिंदी बात करने का मेरे को हिंदी आता नहीं, और तुम सब लोग को टर्मिनेट करके मैं मेरे गांव से यूपी से लोग लेके आऊंगा और यूपी वाले सब लोग इधर काम में भरती करूंगा. हे मला समजल्यानंतर मी तात्काळ तिथं गेलो, त्याच्याशी आज चर्चाच करायला गेलतो. आमचे सहकार सेनेचे जिल्हाध्यक्ष पण आले. आज आम्ही चर्चा करत असताना आजही त्याचा तो ॲरोगंट स्वभाव तिथं दिसला. त्याला मी विचारलं की बाबा ह्या मुलांचा पगार तू केला पाहिजे आणि यांच्यावर अन्याय नाही केला पाहिजे. तर आजही तो मेरे को मराठी आता नहीं, मैं मराठी बोलूंगा नहीं, आणि त्याचा तो जो काही उज्जत ॲरोगन्सी असलेला स्वभाव होता त्याला आम्हाला मनसे स्टाईलला चोप द्यायला लागला. आणि मग त्याला चोप दिल्यानंतर आज सांगितलं सोमवारी यांचे पगार पण यांना जमा झाले पाहिजे, कुठल्याही कर्मचाऱ्यावर अन्याय झाला पाहिजे नाही, आणि तू पुण्यात आलाय तर तू मराठी बोलायला शिक, आणि तू जर परत तिथं अरेरावी केली तर तुला परत एकदा मनसे स्टाईल चोप दिला जाईल. कालची जी घटना ठाण्याला घडली तेव्हापासूनच आम्ही डिस्टर्ब होतो पूर्ण की बाबा आपला मराठी माणूस एकत्र का येत नाही, आपण हिंदू म्हणून एकत्र येत का नाही. म्हणजे आज ऑफिसच्या ठिकाणी, व्यवसायाच्या ठिकाणी, कामाच्या ठिकाणी, उद्योगाच्या ठिकाणी सगळीकडे जर आपण मराठी म्हणून ही हाताची पाच बोटं एकत्र आलो नाही तर आपल्यावर अन्याय होणारे ही येणाऱ्या काळाची गरज आहे की आपण एकत्र पाहिजे. की एखादा माणूस युपी बिहारवरून येतोय शहाबाज अहमद नावाचा आणि तो आपल्या इथल्या मराठी पोरांना सांगतो तुला टर्मिनेट करतो, गावावरनं पोरं आणतो, फ्लोअरवर मराठी नाही बोलायचं, हिंदीच बोलायचं. मग यांची काय मोगलशाही लागली आहे का, ही काय मोगलाई आहे का? त्याच्यामुळे आज त्याला मनसे स्टाईल हा प्रसाद दिलाय. हा आम्ही एक मेसेज पाठवतोय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे की तो जे बोलला कोणसी भी सेना लेके आओ, मनसे लेके आओ नाही तो शिवसेना लेके आओ, म्हणून त्याला आज दिलेला हा एक चोप आहे. आणि हा सबंध महाराष्ट्रात एक मेसेज घ्यायला पाहिजे की परत जर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला कोणसी भी सेना लेके आओ आणि तुम्ही मराठी बोलणार नाही तर तुम्हाला मनसे स्टाईल चोप दिला जाणार.